ते मी एवढच म्हणणार आहे त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने त्या लढ्याला एक कलर दिला जातोय मराठा वर्सेस वंजारी अशा याच्यामध्ये मी असं म्हणेन की शासनाने अधिक दक्षता राहिली पाहिजे होती आणि पोलीस खात्याला वाल्मिक कुठे नाही म्हणजे कुठे लपलेलं आहे माहीत नाही हे मला आश्चर्य आहे ज्यांना वारंवार आणू नये एवढीच फक्त मला त्यांची विनंती कमी मुख्यमंत्री कमी पडलेत सरकारमधलं त्यांचं प्रेशर आहे ह्याची मला जाणीव आहे त्याच्यामुळे त्यांनी लवकरात लवकर ऍक्ट करावं एवढीच फक्त विनंती आहे त्यांना मुख्यमंत्र्यांचं फेल्युअर आहे प्रेशरला त्यांनी बळी पडू नये एवढीच फक्त माझी विनंतीकरणला असण प्लॅनिंग वाटत ते प्री प्लॅन्डच आहे सरळ सरळ दिसते त्याच्यामध्ये नवीन काही नाही